नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. साकुरहेटी येथे दूषित पाणी पुरवठा, ग्रामसचिवाची मनमानी, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. यवतमाळ तालुक्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या साकुरहेटी या गावात गेल्या आठवड्यापासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याशी ग्रामपंचायत सचिव खेळ खेळत असताना दिसून येत आहे. सदर विहिरीचे खोलीकरण पाईपलाईन टाकून दोन हजार सहामध्ये जल स्वराज्य प्रकल्प अंतर्गत पाणी पुरवठा चालू असून सदर वीस वर्षापासून असे कधीच घडले नाही. तारीख पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येथे नळाला पाणी पुरवठा केला असताना पाण्यामध्ये एखादे जनावर सडले असावे असा सडका वास आणि पाण्याची धमक गावकऱ्यांना दिसून आली. त्यावेळेस उपसरपंच वैभव काळे, तंटामुक्त अध्यक्ष दादाराव कलाने यांनी दूषित पाण्याची पाहणी केली असता विहिरीमध्ये कोण्यातरी जनावराचे आतडे आढळून आल्याचे गावकऱ्यांना दिसून आले. या संदर्भात प्राथमिक आरोग्य केंद्र बेलोरा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळविले असता त्यांनी तुरंत साकूर या गावाला भेट दिली आणि पाणी तपासण्याला सुरुवात केली. सदर पाणी दूषित असल्याचे सांगून सर्वांच्या घरच्या पाण्याच्या तपासण्या केल्या. त्याच दुसऱ्या दिवशी साकूर येथे पाणी पुरवठा केला. तिथल्या नळाला तशाच प्रकारचे पाणी आले. या संदर्भात सचिव पवन गावंडे यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर मिळाले व ग्रामपंचायत कर्मचारी यांना दूषित पाण्याविषयी विचारणा केली असता विहिरीमध्ये साड्यांच्या चिंधा असल्याचे सांगण्यात आले. सदर प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडून पाणी पिणे योग्य आहे किंवा नाही याबद्दल कोणतीच माहिती दिलेली नाही आणि अहवाल सुद्धा दिलेला नाही. सदर विहिरीमध्ये मर्यादेपेक्षा जास्त ब्लिचिंग पावडर टाकून सुद्धा विहिरीच्या पाण्याचा वास एका आठवड्यापासून गेलेला नाही. विहिरीच्या पाण्याची दुर्गंधी मोठ्या प्रमाणात येत असून प्राथमिक आरोग्य केंद्र एच ए यांची अंबलीकर यांना विहिरीच्या पाण्याबद्दल विचारणा केली असता विहिरीत जनावर कुजले असावे म्हणून पाण्याची या प्रकारे दुर्गंधी होत आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. पण अजूनपर्यंत प्राथमिक अहवाल आरोग्य केंद्रातून उपलब्ध झालेला नाही. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.